तरुण वर्ग ह्या शेतीकडे येईल, या शेतीत काम करेल, बैलजोडी कशाला म्हणतात ते आणखीन दहा वर्षांना लोकांना सांगायला लागेल, अशी परिस्थिती झाली आहे.
ह्या मैदानात एक विशेष आहे, भव्य दिव्य बक्षिसं पाहायला मिळतात आपल्याला आणि खूप आहेत बक्षिसं, दहा दहा बक्षिसं आहेत. आणि
उत्तुंग आनंद त्यांचा आहे, त्या आनंदात विरजण टाकायचं काम आम्ही केलेलं नाही.
त्यामुळे इथं कितीही जाकी जोड्या पळू शकतो.
जोड्या कितीही जाकी पळवू पळवू शकतो. दुसरी साधारण दहा लाख रुपये तरी मी उद्याच्या मैदानात उडवे आणि शेतकरी शेतकरी संतुष्ट करेन असा त्यांच्याकडून मला मेसेज आला.
उद्याच्या मैदानात तुम्हाला किती वाटतंय नोंद होतील गाड्या, किती नोंद होतील आपल्या मैदानात?
अडीचशे ते तीनशेच्या दरम्यानच गाड्या नोंद होतील आमच्याकडे.
जॅकींचा कस लागणार एवढं नक्की. किती सेकंदात मैदान तुटेल किंवा किती रेकॉर्ड होईल असं वाटतं तुम्हाला?
साधारण जर कोण महिला इथे नागर पकडेल तिला प्रोत्साहनात्मक बक्षीस आणि तिला सील देण्याचं काम आम्ही करत आहोत.
या कार्यक्रमामध्ये सगळ्यां सगळ्यांना एक चांगला स्टेज देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
एकवीस हजारापासून सुरुवात आणि दोन हजारला दहावं बक्षीस, म्हणजे खूप चांगलं असं नियोजन आपणाला या बक्षीस माध्यमातून पण आपल्याला या ठिकाणी दिसून येतंय.
उद्या कुशीवडे येथे होणारे bhatlavni nagarni स्पर्धेचं हे मैदान आपण पाहतोय. खूप सुंदर मैदान आहे आणि सुंदर मैदानाला रॅलिंग देखील झालं आहे. हे रॅलिंगचं मैदान आहे. मैदान थोडंसं मोठं आहे पण तयारी देखील पूर्ण झाली आहे. आयोजक देखील इथं हजर झालेत. Welcome to Kokan book मित्रांनो. आणि आज आपण आलो आहे कुशीवडे गावामध्ये, जिथं कोकणातील भव्य दिव्य अशी bhatlavni nagarni स्पर्धा होणार आहे. आणि ह्या संध्याकाळी आता मैदानाची तयारी चालू आहे आणि सगळे प्रमुख पाहुणे देखील उपस्थित झालेत. तर त्यांची थोडीशी बाईट घेऊया की उद्याचं मैदान कसं असणार आहे आणि हे नियोजन कसं असणार आहे. तर आपल्यासोबत आहेत जी कोळेकर साहेब. तर उद्याचं मैदानाबद्दल कसं नियोजन असणार आहे ते सांगा आम्हाला.
नमस्कार. बळीराजा शेतकरी संघटना संगमेश्वर चिपळूण असं ह्या दोन तालुक्याचं एक मंडळ आहे आणि या मंडळाला हे जे काम करते या शेतीत, ह्या भात लावणीच्या कार्यक्रमामध्ये जे मंडळ काम करते, तर त्या मंडळाचे अध्यक्ष आहेत गोटेकर साहेब आणि बाकी सगळी मंडळी आम्ही त्यांच्याबरोबर काम करतोय. तर लावणी संपल्याच्या नंतर आता बऱ्यापैकी लावणी संपलेली आहे, बा भात लावणी, आणि त्यानंतर हा बळीराजा शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांच्या मनोरंजनासाठी म्हणा किंवा त्यांचा थकवा जाण्यासाठी हा एक कार्यक्रम गोटेकर साहेबांनी सुरुवात केली आणि स्पर्धात्मक कार्यक्रम त्यांनी चालू केला. पण या कार्यक्रमाला अखंड महाराष्ट्रात जबरदस्त प्रतिसाद मिळतोय आणि या कार्यक्रमाला किमान जर एखाद्या तालुक्यात एखाद्या खेड्यात हा कार्यक्रम असला तर हजारोनी पब्लिक कुठेही ॲडव्हर्टाईज न करता या कार्यक्रमासाठी येत असतं. आणि हे कशासाठी येतात तर आपल्या ह्या कोकणातील इथं गावठी बैल, घाटी बैल ह्या बैलांच्या स्पर्धात्मक कार्यक्रम असल्यामुळे हा पाहण्यासाठी लांबून लांबून लोक येत असतात. आणि हा कार्यक्रम बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून एक शिस्तीचा कार्यक्रम होतो. इथं कुठल्याही पद्धतीने गडबड भानगड अशी कधी होत नाही किंवा चिटिंग होत नाही, चांगला कार्यक्रम होतो. आणि उद्याचा कार्यक्रम हा बळीराजा शेतकरी संघटनेचा संघटनेचा कार्यक्रम आहे. त्यामुळे उद्या या कार्यक्रमाला किमान तीनशेच्या पुढे बैलजोड्या इथे येतील. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आपले आमदार शेखरजी निकम साहेब, तसेच उद्योजक आमचे मित्र सिद्धेशदादा ब्रीद हे सुद्धा कार्यक्रमाला उद्या येत आहेत. तसेच वासिष्ठी दूध डेअरी प्रकल्पाचे प्रशांतजी यादव साहेब हे सुद्धा या कार्यक्रमासाठी येत आहेत. सगळ्याच पाहुणे मंडळींना म्हणजे आपण जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सरपंच असतील, सगळ्यांना निमंत्रण आम्ही दिले. प्रतिष्ठित लोकांना ह्या कार्यक्रमासाठी निमंत्रण आपण निमंत्रण दिलेलं आहे सगळ्यांना आणि ते सगळेच जण येतील. कारण ही बळीराजा शेतकरी संघटनेचा कार्यक्रम म्हटल्यानंतर हा एक आगळावेगळा कार्यक्रम असतो आणि ह्या कार्यक्रमाला नियम आणि अटी घालून दिल्यामुळे चांगला कार्यक्रम पार पडतो. हा कार्यक्रम घेण्याच्या पाठी उद्देश असा आहे की इथल्या कोकणातल्या ह्या सुपीक जमिनीमध्ये, या परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये, ही सुपीक भूमी आहे आणि या भूमीमध्ये शेती हा विषय खूप लोकांनी जरा दुर्लक्षित केलेला आहे. या अनुषंगानं पुन्हा तरुण वर्ग ह्या शेतीकडे येईल, या शेतीत काम करेल. बैलजोडी कशाला म्हणतात ते आणखीन दहा वर्षांना लोकांना सांगायला लागेल अशी परिस्थिती झाली आहे. परंतु ही सुपीक जमीन आहे आणि या जमिनीमध्ये जर आपण अभ्यासपूर्ण शेती केली तर आपल्याला शहराकडे जाण्याची वेळ येणार नाही. कारण इतकी चांगली सुपीक जमीन ह्या कोकणामध्ये या परशुरामाची भूमी म्हणून आपण याच्यात जन्मलोय, तर इथं येऊन तरुण पिढीनं पुन्हा शेतीकडे वळावं या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे. धन्यवाद.
आणि हे ह्या मैदानात एक विशेष आहे, भव्य दिव्य बक्षिसं पाहायला मिळतात आपल्याला आणि खूप आहेत बक्षिसं, दहा दहा बक्षिसं आहेत आणि यांची अमाऊंट देखील खूप मोठी आहे. आपल्या बळीराजा शेतकरी संघटना संगमेश्वर चिपळूण सचिव साहेब आपल्या सावर्डेकर साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या ही बक्षीस कशी कशी आणि किती किती अमाऊंटची असणार आहे.
संगमेश्वर. नमस्कार, मी सुधीर सावर्डेकर, बळीराजा शेतकरी संघटनेचा सचिव आपल्या आपल्याशी बोलत आहे. आम्ही इथं दहा बक्षिसं ठेवलेली आहेत. माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी न्याय मिळावा, शेतकऱ्याला गुलाल लागावा. गुलाल म्हणजे याचा अर्थ असा की त्याचा आनंद व्यक्त व्हावा.
प्रथम बक्षीस आम्ही एकवीस हजार ठेवले, दोन नंबर बक्षीस आम्ही पंधरा हजार ठेवले, तीन नंबर बक्षीस नऊ हजार ठेवलंय, चार नंबर बक्षीस सात हजार ठेवलंय, पाच नंबर बक्षीस सहा हजार ठेवलंय, सात सहा नंबर बक्षीस पाच हजार ठेवलं आहे. सात नंबर बक्षीस चार हजार ठेवलं आहे. आठ नंबर बक्षीस तीन हजार ठेवलं आहे. नऊ नंबर बक्षीस अडीच हजार ठेवलं आहे आणि दहा नंबर बक्षीस दोन हजार ठेवलं आहे.
मैदान खूप सुंदर आहे आणि जॅकींचा कस लागणार एवढं नक्की. अं, किती सेकंदात मैदान तुटेल किंवा किती रेकॉर्ड होईल असं वाटतं तुम्हाला?
सा साधारण माझा अंदाज याप्रमाणे आज बऱ्याच वर्षे खेळतोय, पण इथं वीस ते बावीस सेकंदाचं मैदान होईल असा माझी अपेक्षा आहे.
किती सेकंद? बरं बरोबर.
कारण त्या तोलाची जाकी आहेत आमच्याकडे आणि त्या तोलाचे कोकणात बैल पण आहेत.
हा, नक्कीच. तुमच्या अनुभवाप्रमाणे काय वाटतंय, जॅकीने कशी इथं गाडी चालवायला पाहिजे?
जॅकीला कोणत्याही मैदानात त्रास होणार नाही अशी याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. दुसरी गोष्ट, बा बाकी ठिकाणी काय जे काही रोपण वगैरे असं होतंय, पण नैसर्गिक आहे ते सांगता येणार नाही, असा भरोसा नाही आहे.
हा, रुपण. बरोबर, रुपण.
पण शक्यतो हे मालक, शेती मालक इथे बसलेले आहेत, त्यांचा हा बऱ्याच वर्षाची त्यांची शेती आहे.
हम्म.
त्यांनी सांगितले ह्या एरियात कोणतीही रोपण होणार नाही असे त्याने आम्हाला सूचित केल्यामुळे आम्ही हे माहिती ही जागा निवडली की आमच्या शेतकऱ्याला कोणताही त्रास होता कामा नये याची आम्ही दक्षता घेतलेली आहे.
ओके, बरोबर. आता नियम कसे असणार आहेत आपल्या मैदानात?
पूर्वी आमचं इथल्या ठराविक लोकच नंबर करायचे. मग नियमाच्या संदर्भात बोलतो.
नियम कसे असतात? हा,
हा नियम असे असावेत, मैदान सुटसुटीत असावं.
हम्म.
दोन नंबर, एका जाकीने पूर्वी एक जाकी दहा बैल पळवायचा, बारा बैल पळवायचा, त्यांचेच नंबर असायचे. बाकीचे लोक प्रवेश फी भरण्यापुरते यायचे आणि मग हिरमुसल्या तोंडाने निघून जायचे. त्यानंतर बळीराजा शेतकरी संघटनेच्या अशा निर्देशनावर आलं की ह्याच्यावर काहीतरी आपण बंधन करायला पाहिजे. म्हणून बळीराजा शेतकरी संघटनेने दोन जाकी, एक जाकी दोन जोड्या पळवू शकतो असा नियम टाकल्यानंतर आज आम्हाला शंभर सव्वाशे जाकी मिळतं. कारण कोकणात आत्ता तीनशे ते साडेतीनशे जोडी आहेत कंप्लीट कोकणपट्टीत फिरणारी. पण लांजा राजापूर जर भागात गेलात तुम्ही तर मला वाटते पाचशेच्या वरती जोड्या आहेत आमच्या कोकणात. आणि एवढ्या जाकीना जाकी आज दोनशे शंभर जाकी तयार झाला, त्याच्यामुळे दोन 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 चारशे जोड्या आमच्या पळू शकतात.
आता आपल्या मैदानात एक जॅकी,
आमच्या जाकी आता असं झालं, आमची एक सोळा तारखेला मीटिंग झाली, तेव्हा सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही जवळ केलं होतं आणि त्यांच्याशीच त्यांच्याकडनं निर्णय असा घेतला होता की आपल्याला जाकीमध्ये काय बदल, आता बरेचसे जाकी झालेली आहेत, त्या जाकीमध्ये काय बदल करायचा आहे. मग त्याने सांगितले काका की आपल्याला तर तीन जाकी तीन जोड्या करू, एका जाकीने तीन जोड्या पळवूया. म्हणून आम्ही तीन जोड्याला मान्यता दिली. परत आम्ही असं म्हटलं चार करूया का, बरेचसे जाकी झालेत. तर नाही म्हणा, तीनची बरोबर कॅपॅसिटी आहे, थोडासा त्यांनी दम घेतला तर तीन जोड्या तो पळवू शकतो.
म्हणून आम्ही तीनचं केलं. पण ज्यावेळेस पहिलंच ओपन मैदान लागलं आणि त्या मैदानामध्ये असा नियम ओपन जॅकीचा ठेवला गेला, त्यानंतर लोकांनी दहा दहा जोड्या पळवल्या. मग आमचेच लोक, आमचेच सभासद जर असं करत असेल तर मग आम्ही असा विचार केला की ठरवतात, मिटिंगला ठरवतात वेगळं आणि प्रात्यक्षिक उतरतात वेगळं, मग त्यापेक्षा आपण ओपन मैदान केलं तर काय असू दे ना, त्यांचा आनंद आहे तर त्यांना मिळू दे. म्हणून आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेने असं ठरवलं की ओपन मैदान घ्यावे. आता याच्यात ते अटी नटी काय ठेवलेल्या नाहीत सध्या आम्ही, कारण त्या त्यात उतुंग आनंद त्यांचा आहे, त्या आनंदात विरजण टाकायचं काम आम्ही केलेलं नाही.
बरोबर. त्यामुळे इथं कितीही जॅकी जोड्या पळू शकतो.
जोड्या कितीही पळवू शकतो. दुसरी गोष्ट असं आता आम्ही असं ठेवलंय, बळीराजा शेतकरी संघटने महिलांना प्राधान्य आम्ही दिलंय.
ओके.
तर कोण महिला इथे नागर पकडेल तिला प्रोत्साहनात्मक बक्षीस आणि तिला सील देण्याचं काम आम्ही करत आहोत मैदान महिलांसाठी. त्यानंतर होतकरू नवीन जाकी आहेत यांच्यासाठी सन्मान आणि बक्षीस देण्याचं काम करत आहोत. आणि दुसरी असं ठेवलंय की खरोखर उत्तुंग जागी आहेत त्यांच्यासाठी वेगळं बक्षीस ठेवलंय की बा पाच जोड्या पळवील सलग त्याच्यासाठी दहा हजार रुपये ठेवलेत.
हो, ओके.
गावठी घाटीमध्ये पाच येईल त्याच्यासाठी पाच हजार ठेवलेत. म्हणजे त्यांना प्रोत्साहन,
म्हणजे जॅकी एका मैदानात पाच नंबर केले ह्या आपले जे उद्या
एका मैदानात त्यांनी घाटी गावठीचे पाच नंबर केले हा मिळून तर त्याला पाच हजार, घाटी किंवा गावठीमध्ये सलग पाच जोड्या नंबरात बसवल्यानंतर त्याला दहा हजार सलग, शब्द लक्षात घ्या माझा, सलग पाच
मिळून ओके ओके सलग हम्म एक दोन तीन चार पाच पाच पुढचे पाच नंबर.
पाच सलग न थांबताना त्यांनी, म्हणजे त्यांचा स्टॅमिना आहे, त्याच्यातून आम्हाला प्रोत्साहनात्मक ज्या की कोण तरबेज आहेत हे आम्हाला शोधायचं आहे आणि त्यांना पुढचं वाटचालीसाठी आम्हाला मदत करायची, हा आमचा उद्देश आहे.
हा हम्म बरोबर. हम्म ओके. ओके. जॅकींसाठी भरघोस असं बक्षीस लावलेलं दिसतंय या उद्याच्या मैदानात, त्यामुळे जास्तीत जास्त जॅकीन इथं सहभागी व्हा.
परत माननीय सिद्धेश साहेब आणि माननीय आमदार साहेब हे आम्हाला भरपूर मदत कार्य करतात आणि त्यांनी असं सांगितलं आम्हाला गेलं की जाकी किंवा शेतकऱ्याला प्रोत्साहनात्मक काम करा आणि सिद्धेश साहेब याच्यासाठी स्वतः उभे आहेत आणि भरघोस पैशाचं काम करणार आहेत.
ओके.
आणि हा
म्हणजे हा म्हणजे सिद्धेश दादा ब्रिज आता आले होते ते उद्या देखील दाखल असणार आहे, त्यामुळं उद्या कदाचित मोठी मोठी बक्षिसं जॅकींना बैल जोड्यांना मिळण्याची शक्यता आहे, कारण जे जिथं जातात तिथं मला तुम्ही मैदानात इतिहास ऐकला असं एक लाख जसं मनाला कुणाचा रेकॉर्ड देतात त्यांना तेवढी अमाऊंट देत असतात, त्यामुळे उद्याच्या मैदानात पैशाचा पाऊस पडणार एवढं नक्कीच आहे.
त्यांनी असं मला सांगितलं की साधारण दहा लाख रुपये तरी मी उद्याच्या मैदानात उडवेन.
आणि शेतकरी शेतकरी संतुष्ट करेन असा त्यांच्याकडून मला मेसेज आला.
उद्याच्या मै- संघटनेने देखील मैदानात भरपूर बक्षिसं लावलेत. त्याचबरोबर सिद्धेशदादा ब्रिज देखील उद्याच्या मैदानात असणार आहेत आणि त्यांच्याकडून आपण जे आता रक्कमचा आकडा ऐकला तेवढे कदाचित बक्षिसात वाटले जाणार आहेत. त्यामुळं उद्या मला वाटतं जोड्यांची नोंद देखील भरपूर होईल.
साधारण माझा अंदाज आहे तीनशे ते अडीचशेच्या वरती जोड्या या दरम्यान जोड्या होतील.
आत्ता आपल्याकडे किती नोंद झाल्यात?
आत्ता माझ्याकडे शंभर जोडी टोटली नोंद झाली.
फक्त आपल्या इथे असे किती ठिकाणी नोंद चालू आहे?
हो, तीन ठिकाणी चालू आहे.
तीन ठिकाणी नोंद चालू आहे.
एक वैभव पवार आमचे समालोचक, त्यांच्याकडे नोंद चालू आहे.
बरोबर.
समालोचक सुनील गांगरकर यांच्याकडे नोंद चालू आहे. अशा तीन ठिकाणी आम्ही नोंदणी ठेवलेली आहे आणि प्रत्येकाच्या सोयीनुसार त्याचं नोंद करावी असं केले आहे.
हम्म. हम्म. ओके.
आणि विशेष म्हणजे आम्ही एवढं भरघोस बक्षीस लावून सुद्धा बळीराजा शेतकरी संघटनेने पाचशे रुपये प्रवेश फी ठेवली का, तर शेतकऱ्याला जरासा थोडासा वचक असावा म्हणून, नाहीतरी आम्ही ते फ्री ठेवणार आहोत.
बरोबर. एकवीस हजार पहिलं प्रवेश बक्षीस आहे आणि त्याला प्रवेश फी पाचशे रुपयेच आहे. आणि तुम्हाला किती वाटतंय नोंद होतील, गाड्या किती नोंद होतील आपल्या मैदानात?
अडीचशे ते तीनशेच्या दरम्यानच गाड्या नोंद होतील आमच्याकडे.
अडीचशे ते तीनशे नोंद होईल अशी अपेक्षा आहे सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना. आणि तशी नोंदणी देखील झाली आहे, एकाच ठिकाणी शंभर नोंदणी झाली आहे. आणि उद्या नोंदणी असणार आहे का सकाळी?
हो, सकाळी बघा येणारा लांबून माणूस आहे, त्याची काहीतरी अडचण असेल, मग त्याच्यासाठी आम्ही थोडीसं सहकार्य म्हणून दहा वाजेपर्यंत नोंदणी ठेवणार आहोत.
हम्म. बरं. Okay ओके
त्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे, दहा ते अकरा या दरम्यान गावठी गट पहिला पळेल, लक्षात.
ओके
आणि जर शेतकरी उशिरा जर आला तर एखाद्या वेळेस आम्ही चिठ्ठ्या इथं एक बालक उभं करणार आहोत आणि त्या बाळाच्या हाताने आम्ही ते चिठ्ठ्या उचलणार आहोत.
okay
इथं निस्वार्थी हे काम चालू आहे. टायमिंगला टायमर ठेवला आहे, सगळ्यांना न्याय मिळावा म्हणून उत्तमाचा टायमर निवडलेला आहे.
okay
दोन्ही बाजूने टायमिंग दिसेल असा आम्ही टायमर ठेवलेला आहे.
हम्म हम्म
कोणाचीही जोडी बाद होऊ नये याच्यासाठी पूर्ण बंदिस्त चारी बाजून केलेलं आहे.
हम्म
असं सुरेख मैदानाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याला नम्र विनंती आहे हात जोडून आमची बळीराजा शेतकरी संघटनेचा सचिव तुम्हाला सगळ्यांना सूचित करीत आहे, प्रत्येकाने वेळेवर या, कारण मैदान लवकर सुरू होणार, कारण दोन अडीचशे जोड्या अडीचशेच्या वरच्या जोड्या आहेत आणि त्याच्यामुळे मैदान आपल्याला पाच वाजेपर्यंत लॉक करायचं आहे. त्या प्रत्येक शेतकऱ्याने आम्हाला सहकार्य करावे हीच त्यांच्याशी नम्र विनंती आहे. आणि मैदानामध्ये जेव्हा साधारण मैदान बैल पळायला सुरुवात झाली त्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याने पाच पाच जोड्या उभ्या कराव्या जोडून, अशी त्यांना आमची नम्र विनंती आहे.
या मैदानाची जी नोंदणी चालू आहे, यशवंतजी बागडे संघटनेचे उपाध्यक्ष यांची इथं आपण आलोय आणि आत्ता देखील इथं नोंदणी चालू आहे. तर या स्पर्धेबद्दल थोडंसं आपण जाणून घ्या. त्यांचे चिरंजीव आहेत, अं, ते स्पर्धेबद्दल काय सांगाल? स्पर्धेबद्दल
दादा सांगायचं म्हणलं तर बळीराजा शेतकरी संघटना यांच्या वतीनं आजपर्यंत एक चांगल्या पद्धतीनं या कार्यक्रमामध्ये त्यांचं नियोजन आजपर्यंत आहे प्रत्येक ठिकाणी. त्याच पद्धतीनं आजचा हा कार्यक्रम बळीराजा शेतकरी संघटनेचा आहे. या कार्यक्रमासाठी आमचे संपूर्ण कुशीवडे गावकरी मंडळी आणि आमचे सर्व मित्र जे आहेत त्यांच्या वतीने या बळीराजा शेतकरी संघटनेचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होण्यासाठी सगळ्यांचं एक चांगलं योगदान असेल. आणि कुशिवडेमधली स्पर्धा जर सांगायचं म्हटलं तर आजपर्यंत एक दहा ते बारा वर्षाचा इतिहास आहे की तिथे होणारा प्रत्येक कार्यक्रम हा चांगला नियोजन आणि कोणावरही अत्याचार होणार नाही या पद्धतीचा कार्यक्रम आजपर्यंत आम्ही केलेला आहे. त्याच पद्धतीनं हा या कार्यक्रमामध्ये सगळ्यां सगळ्यांना एक चांगला स्टेज देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांना आणि बैलजोडी मालक आणि चालकांना उद्याच्या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा.
हम्म. आणि सगळ्यांनी जास्त
हो, सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.
Thank you. कोकणातील एक समालोचक सुनीलजी शिगवण साहेब हे देखील दाखल झाले तिथे आणि मैदानाची खूप मोठी उत्सुकता आहेत. सगळे मोठे मोठे प्रमुख पाहुणे असतील, इतर सगळे त्यांची हजेरी आजपासूनच सुरू झाली आहे. तर आपण त्यांच्या देखील त्यांच्याबरोबर देखील चर्चा करूया. काय उद्याच्या मैदानाची उत्सुकता कशी आहे तुम्हाला आणि काय तुमची तयारी झाली आहे उद्याच्या मैदानासाठी एक समालोचक म्हणून काय सांगाल उद्याच्या मैदानाबद्दल?
या ठिकाणी कापरे साहेब मी आपणाला सांगू इच्छितो, बळीराजा शेतकरी संघटना संगमेश्वर चिपळूण या संघटनेकडून पंचवीस जुलै म्हणजे उद्याला जे मैदान होणार आहे अत्यंत देखणं मैदान आहे. प्रत्येक शेतकरी बांधवांना या मैदानावर सहभाग घेतला पाहिजे. आत्ताच आपल्याला माहिती मिळते त्यानुसार एकशे पंच्याहत्तर जोड्यांची त्या ठिकाणी नोंदणी झालेलीच आहे, प्रवेश त्यांनी मिळवलेला आहे. पण उद्याच्या स्पर्धेमध्ये संभाव्य दोनशे क्रॉस म्हणजे साधारणतः दोनशे पंचवीसच्या आसपास जोड्या येणार. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती करतो, या लाल मातीचा खेळ हा आपल्यासाठी बळीराजा शेतकरी संघटना चिपळूण संगमेश्वर या संघटनेने आज आयोजन सुंदर आयोजन केलेलं आहे. मग यामधले उपाध्यक्ष भागडेशेठ असतील, आदरणीय सुधीरदादा सावर्डेकर सचिव असतील, बाबाशेठ खजिनदार असतील, बेंडल साहेब असतील, हरेकर साहेब असतील, या संघटनेमधला हरेक माणूस आपल्या शेतकऱ्यांना एकरूप करण्यासाठी हा शेतकऱ्यांचा खेळ आपल्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामुळे प्रत्येकानं उत्सुकतेनं या स्पर्धेमध्ये, या लावणी महोत्सवामध्ये, या नांगरणी महोत्सवामध्ये सहभाग घ्यायला हवा.
त्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीचं बक्षिसाचं सुद्धा आयोजन या आपल्या बळीराजा संघटनेनं केलेलं आहे. आतापर्यंत आपण पाहिलं प्रत्येक गावोगावी जी जी आयोजनं झाली चार पाच सहा अशी थोडीशी कमी प्रमाणात बक्षिसं असायची, पण बक्षिसांचं आपण बघितलं तर एकवीस हजारापासून सुरुवात आणि दोन हजारला दहावं बक्षीस, म्हणजे खूप चांगलं असं नियोजन आपणाला या बक्षीस माध्यमातून पण आपल्याला या ठिकाणी दिसून येतंय. आणि विशेष करून बक्षिसं देत असताना प्रभावीपणे अगदी दिलखुलासपणे सगळ्यांना, आणि या ठिकाणी जी स्पर्धा होणार आहे त्या स्पर्धेचं खास करून मी आपणाला मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो कुशीवडे गावाच्या वतीने. खरं म्हटलं तर आमच्या कुशीवडे गावाचं नाव या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटनेनं घेतलं. मी त्यांना हात जोडून खरंच या ठिकाणी मी त्यांच्या चरणी नम्र होतो, कारण कुशीवडे एक असं गाव आहे मित्रांनो ज्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचं स्वागत करायला आदरणीय भागडे शेठ असतील, योगेश दादा असतील, मला वाटतं दोन हजार सोळा साली स्वतः त्यांचा राजा आणि सोन्या ही जोडी ज्या योगेश दादानं निश्चितच चांगली नंबरामध्ये आणली. उत्सुकता आज आम्हाला की जास्तीत जास्त ही स्पर्धा सकाळी लवकर सुरू व्हावी आणि प्रत्येक स्पर्धकांना यावंच, पण प्रत्येक क्रीडा रसिकांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं आमच्या बळीराजा शेतकरी संघटना चिपळूण संगमेश्वर या मैदानाला आपली उपस्थिती लावावी अशी मी मनापासून सर्व रसिक प्रेक्षकांना आग्रहाची विनंती करतो.
मी सगळ्या कोकणातल्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की उद्याच्या मैदानात सगळ्यांनी सहभागी व्हा. कोकणातले एक सुंदर मैदान उद्या होणार आहे, त्यात काही शंका नाही आहे आणि बक्षिसांची देखील लयलूट होणार आहे. आणि ह्या स्पर्धेचा, ह्या संधीचा सगळ्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि सकाळी लवकरात लवकर इथे दाखल होऊन स्पर्धेला आपला हातभार लावा आणि स्पर्धा जास्तीत जास्त चांगली कशी होईल याकडे लक्ष द्या, एवढं मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा उद्या येणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना मी शुभेच्छा देतो उद्याच्या स्पर्धेसाठी. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.